एक सूर असतो लोकांचा की आता आजकाल काय वाचन संस्कृतीचं काय झालंय, आजकाल कोणी वाचत नाही. मुळात हे खरं आहे का? मग त्यातल्या त्यात मराठी मुलं मुली मराठी वाचत नाहीत, हे खरं आहे? कितपत खरं आहे? आणि मग वाचतायत तर काय वाचतायत?
नमस्कार. जरा आठवडाभर अगोदर जर मला कळलं असतं तर मी थोडी तयारी करून आलो असतो, पण ठीक आहे. पूर्वी कम्युनिस्ट पक्षात काम करत असल्यामुळे कोणत्याही विषयावर कधीही बोलायला आम्ही कधी घाबरत नाही. तसंच आता हा प्रकार आहे. जर लोक वाचत नसतील तर पाठीमागे जी पुस्तकाची टेबल लावलेली आहेत आणि तुमच्यावर विश्वास नसला असता की तुम्ही खरेदी करणार नाही तर त्याने पुस्तक इथे विक्रीलाच आणली नसती. ज्या अर्थी इथे पुस्तकं विक्रीला आहेत आणि एकच जण नाही आहे, किमान 3-4 जण तरी तिथे पुस्तकं घेऊन बसलेले आहेत. त्या अर्थी तुमच्यावर विश्वास आहे, आमचा तुमच्यावर विश्वास आहे, प्रकाशकाचा तुमच्यावर विश्वास आहे की तुम्ही वाचता म्हणून आम्ही प्रकाशन करतो. तुम्ही वाचलं नसतं तर आम्ही प्रकाशनच केलं नसतं. मूळ प्रश्न काय आहे की लोक वाचत नाहीत. हे न वाचणारा माणूस इतक्या जोराने बोलत असतो तेच आपल्या कानावर पडत असतं. वाचणारा माणूस हा वाचत राहतो, तो बोलत नाही. पण न वाचणाऱ्याला खूप आनंद होतो की मी वाचत नाही, शेजारचा वाचत नाही, तोही वाचत नाही. म्हणजे न वाचणाऱ्यांची संख्या जरा जास्त आहे. हे म्हणजे आता जसं आपण सारखं ऐकतो तसंच आहे ते की वाचत नाहीत, वाचत नाहीत, वाचत. आणि इतक्या नकारात्मक भावनेतनं सुद्धा महाराष्ट्रामध्ये जवळजवळ 300 ते 350 प्रकाशक पुस्तकं प्रकाशित करत असतात. इतक्या नकारात्मक भावनेतून म्हणजे 300-350 प्रकाशक पुस्तकाच्या व्यवहारावर आपली उपजीविका करतात. एकाही प्रकाशकाने पुस्तक खपलं नाही म्हणून आजपर्यंत आत्महत्या केलेली मी तरी ऐकलेली नाही. उत्तम संसार त्यांचे सगळ्यांचे चालू आहेत, खाऊन पिऊन सुखी आहेत. पुस्तकं तुम्ही विकत घेता म्हणूनच. काहींच्या बिल्डिंगी झाल्या आहेत, काही फ्लॅटमध्ये आहेत, काही घरात आहेत, पण उपाशी मेलेला आहे, पुस्तकं त्यांनी जाळून टाकलेली आहेत, असं आजपर्यंत तरी घडलेलं नाही आहे.
जे वाचत नाहीत ते का?
नाही, वाचत नाहीत ते तुम्हाला सांगतो. मुळातच काय झालंय की महाराष्ट्रात 36 जिल्हे आहेत. या 36 जिल्ह्यामध्ये मराठी पुस्तकांची दुकानं ललित साहित्याची फक्त 43 आहेत. मराठी ललित साहित्याची दुकानं फक्त 43 आहेत. पुण्यात सर्वात जास्त 12 दुकानं आहेत. 2 कोटीच्या मुंबईमध्ये दादरच्या पुढे एकही दुकान नाही. ठाणे जिल्हा धरू नका, ठाणे जिल्ह्यात फक्त 3च आहेत. मुंबईत 5 दुकानं आहेत आणि ती सुद्धा दादरपर्यंतच आहेत, त्याच्या पुढे दुकानं नाही आहेत. 20 जिल्ह्यामध्ये एकही दुकान नाही. साताऱ्यामध्ये दुकान नाही आहे. तुमच्या नगरमध्ये एक दुकान आहे, 17 तालुके काहीतरी आहेत, त्यामध्ये एक दुकान ललित साहित्याचं आहे. म्हणजे वितरण इतकं तोकडं आहे मराठी पुस्तकांसाठी, जे जागोजागी असायला पाहिजे. म्हणून आमची मागणी सातत्याने अशी असते की जिथे जिथे कलेक्टर ऑफिस आहे, जिथे जिथे CO office आहे, जिथे जिथे सरकारी इमारती आहेत, त्या प्रत्येक ठिकाणी तुम्ही पुस्तकासाठी एक गाळा उपलब्ध करून द्या. त्या ठिकाणी महाराष्ट्र त्या जिल्ह्यातनं आलेल्या माणसाला, जसं माझं गेली 40 वर्ष आकाशवाणी आमदार निवासमध्ये 200 स्क्वेअर फूटचं दुकान आहे. गेली 40 वर्ष. पूर्वी त्याच्यावर छप्पर नव्हतं, बाकडी नव्हती, तिसऱ्या मजल्यावर नेऊन मी पुस्तकं ठेवायचो. बाबासाहेब ठुबे आणि सुदाम काका देशमुख या दोघांच्या मुळे आणि कुमार केतकर, अरुण साधू यांच्या प्रयत्नाने आणि माधव गडकरी यांच्या प्रयत्नामुळे ते टिकलं. आणि पुढे पुस्तकासाठी फार सरकारने काही ताण दिला नाही, म्हणून गेली 40 वर्ष माझं त्या ठिकाणी दुकान आहे. त्याचा फायदा असा होतो, महाराष्ट्रातनं मंत्रालयात कामाला आलेल्या प्रत्येकाला जो आकाशवाणी आमदार निवासच्या कॅन्टीनमध्ये जेवायला जातो तो आमच्या पुस्तकाला भेट देतो आणि एकतरी पुस्तक विकत घेऊन जातो. म्हणजे आमची पुस्तकं महाराष्ट्रभर या निमित्ताने पोहोचतात. <clears throat> ही जर तुमची प्रत्येक ठिकाणी आज शासनाचीच पुस्तकं मिळत नाहीत, फक्त 5 डेपो आहेत शासनाचे. आज महाराष्ट्रामध्ये <clears throat> शासन प्रचंड पैसे पुस्तक वाचनावर वाचनावर खर्च करतं. 12,700 ग्रंथालय आहेत, पण ह्या ग्रंथालयामध्ये जी खरेदी केली जाते ती वाचकांनी वाचू नये या प्रयत्नातून केली जाते. वाचक त्या ग्रंथालयाकडे वळावा, त्याने पुस्तकं वाचावी यासाठी शासन प्रयत्न करत नाही. ज्या ठेकेदाराकडनं पुस्तकं घेतली जातात त्या ठेकेदाराकडनं कोणत्या परिस्थितीत पुस्तकं घेतली जातात. अगदी आम्ही जरी पुस्तक शासनाकडे द्यायला गेलो तरी शासनाचा अधिकारी जो पुस्तक वाचून खुर्चीवर बसलेला आहे तो आमच्याकडे भिकारी आल्यासारखा बघतो, तो एक मान्यवर प्रकाशक आलाय असं बघत नाही. प्रकाशकाला शासनामध्ये कोणतंही स्थान नाही. जे लेखकाला आहे, लेखकाचं कौतुक आहे, लेखकाला पुरस्कार आहेत, लेखकाला डोक्यावर घेऊन नाचलं जातं, त्याच्या 1% सुद्धा प्रकाशकाला त्या ठिकाणी स्थान नाही. लेखकाकडनं पण नसतं. वाचक चांगल्या पुस्तकाच्या लेखकाला डोक्यावर घेऊन घेतं, पण चांगलं पुस्तक काढणाऱ्या प्रकाशकाला मात्र ते सन्मान करत नाहीत. ही अवस्था आहे. आणि मला असं वाटतं की जोपर्यंत वाचक, लेखक, प्रकाशक आणि शासन हे एकत्र येत नाहीत आणि ते सामुदायिकरित्या प्रयत्न करत नाहीत. आज तुम्ही सगळ्या TV सिरियलमध्ये बघा ना, इतकी जोडपी उत्तमातल्या उत्तम हॉटेलमध्ये जाऊन प्रेम करत असतात, पण बरोबर एखादं पुस्तक घेऊन जात नाहीत. म्हणजे निदान दाखवायचं तरी त्यांनी ना, हे पुस्तक मी वाचतोय म्हणून, तेही करत नाहीत. कुठलाही शासकीय अधिकारी किंवा जो नरहरी झिरवळांसारखे जे मंत्री आहेत हे खरोखरच वाचतात आणि ते विकत घेऊन वाचतात, एकही रुपयाचं सवलत मागत नाहीत. पण दुसऱ्या बाजूला काही आमचे प्रकाशक मंत्र्यांकडे गेल्यानंतर ते म्हणतात हल्ली लोक मोबाईल वाचतात, मोबाईलवरनं वाचतात, पुस्तक वाचत नाहीत, काय तुम्हाला मदत करायची. आणि तिसऱ्या बाजूला आपण जे वाचक आहोत त्यांनी जो गवगावा करायला पाहिजे तो गवगावा न केल्यामुळे आपल्याच घरात आपण प्राईम टाईमच्या वेळी टीव्हीकडे जे तोंड लावून बसलेलो असतो त्याच्याऐवजी पुस्तकाकडे बसू तर मुलांवर सुद्धा त्याचा खूप चांगला परिणाम होईल आणि मुलंसुद्धा वाचायला सुरुवात करतील. आज मुलांसाठी चांगली पुस्तकं नाहीत. मराठीमध्ये खूप चांगली पुस्तकं जी यायला पाहिजेत, जी इंग्रजीमध्ये आहेत ती मराठीत नाही आहेत. त्यामुळे मुलांपासून वाचनाची संस्कृती वाढायला पाहिजे, ती वाढली जात नाही. नंबर 2ची गोष्ट, जागोजागी जी पुस्तकाची दुकान, आज तुम्ही मुंबईवरनं पुण्यावरनं मुंबईला जर गेल्यानंतर सागर नावाचं उत्कृष्ट फूड मॉल आहे, त्या ठिकाणी सगळ्या वस्तू मिळतात, पुस्तकं नाही आहेत. मुंबईवरनं पुण्याला येताना जे एक फूड मॉल आहे तिथे एक पुस्तकाचं त्यांनी गठ्ठे ठेवलेले आहेत, पण ते पायरसीचे जास्त आहेत. आणि तिसरी गोष्ट अशी आहे की आपल्या लोकांना ज्यावेळी दारू कमी विकली जात होती त्यावेळी दारूवरचे टॅक्स कमी केले होते शासनाने. का तर दारू कमी प्यायल्यामुळे महसूल कमी होतो, लोकांनी दारू प्यावी म्हणून जेवढे प्रयत्न केले जातात, पुस्तकं वाचावी म्हणून प्रयत्न केले जात नाही. आणि हे आपणच नव्हे, तर आपण प्रत्येकजण पुस्तकं वाचक घडवण्यासाठी जेवढे प्रयत्न करायला पाहिजे तेवढे आपण सुद्धा करत नाही. पुस्तकाच्या दुकानामध्ये आपण मोठ्या संख्येने जायला पाहिजे, खरेदी करायला पाहिजे. ज्या प्राध्यापकांचा 1 लाख 1.5 लाख पगार आहे ते त्यांच्या दारात 3-3 गाड्या असतात, पण घरात पुस्तकाचं कपाट नसतं. ही शोकांतिका आहे. ही बदलायची असेल तर जसं गोरे काकांनी म्हणालं की प्रबोधनाचं काम आहे, वाचा तर वाचाल, हेच सांगण्यासाठी आपण सामुदायिक प्रयत्न करूया. आणि तुम्ही सर्वजण मराठी प्रकाशकांना ज्ञानेश्वरांचं नाव घेता, तुकारामांचं नाव घेता, शिवाजी महाराजांचं नाव घेता, पण आपण स्वतः किती वाचतो याचा विचार करा. आणि संभाजी भगत असतील, गोरे काका असतील, आमचे अभ्यंकर असतील, हे सगळेजण प्रयत्न करतात. आणि तिसरी गोष्ट, आम्ही जे सगळे वाचक घडलो तर आम्ही पक्षात असताना आमची जी शिबिरं व्हायची, अभ्यास वर्ग व्हायचे, आम्हाला पुस्तकं वाचायला जे प्रवृत्त केलं जायचं ते सगळं आता थांबलेलं आहे. ते परत सुरू करायला पाहिजे. अभ्यास वर्ग आपण सुरू करायला पाहिजे, शिबिरं सुरू करायला पाहिजेत आणि त्यातून आपण पुस्तकांच्या याद्या देऊन वाचनाकडे आपल्या कार्यकर्त्यांना वळवायला पाहिजेत. पहिले जे ज्या संघटना या ठिकाणी आलेल्या आहेत त्यांनी आपल्या कार्यकर्त्यांना वाचायला शिकवलं पाहिजे. चांगले लेखक आणून, चांगले प्रकाशक आणून त्यांच्यासमोर ठेवले पाहिजेत आणि तर तर आणि तरच वाचन ही तुमच्या आमच्यापर्यंत जाईल. आणि एकच शेवटचा मुद्दा सांगतो की या शासनाने पुस्तकं एवढी महाग केलेली आहेत, GST सारखा तुमच्यावर कर इतका बसवलेला आहे की आता लेखकाला जे मानधन द्यावं लागतं त्यालासुद्धा GST लावलेला आहे. त्यामुळे जे 100 रुपयाचं पुस्तक आहे ते 150 175 रुपयापर्यंत कारण नसताना जातं. त्यासाठी सुद्धा आपण आवाज उठूया आणि ही चळवळ घरातून सुरू करून व्यापक प्रमाणावर नेऊया. अरविंद गुप्तासारखा एक माणूस इंग्रजी पुस्तकं मराठीत आणण्यासाठी जीवतोड मेहनत घेतो, प्रयत्न करतो, तर आपण खुद्द मराठी आहोत तर मराठी वाचन संस्कृती वाढवण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करूया. धन्यवाद.
धन्यवाद पाटकर सर, धन्यवाद.